या बातमीवर लक्ष असेलच पण तुर्ता संजय राऊत आहेत थेट जाऊया कुठे जात आहे हे तुम्हाला संध्याकाळी कळेल उमेदवार सांगू शकतो की महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार विजयी होतील काँग्रेसच्या प्रज्ञा सातव शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर आणि शेखा पक्षाचे भाई जयंतराव पाटील हे सुद्धा आमचेच उमेदवार आहेत आम्ही ह्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे की तिन्ही उमेदवार अगदी व्यवस्थित निवडून येतील आणि तुम्हाला संध्याकाळी चित्र स्पष्ट झालेलं दिसलं मी कोण पडेल सांग सांगणार नाही आम्ही तीन जागा आमच्या स्वतःच्या महाविकास आघाडीच्या जिंकतो आपण विधिमंडळात आला एक वेगळा माहोल आपल्याला पाहायला मिळाला जुने सगळे आपले सहकारी होते माला कोनी चंद्रकान चंद्रकान पाटी। पाटी। ना। ना। ते आपल्याला येऊन भेटले मला कोणी जुने सहकारी भेटले नाही भाजपचे चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटील हे आमचे जुने बघा राजकारणामध्ये आम्ही दिल्लीला मोदींना भेटतो अमित शाही भेटतात लॉबी तेही आमचा हात हातात घेतात गप्पा मारतात आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे ते मंत्री आहेत त्या राज्याचे त्यांचं आमचं काय व्यक्तिगत भांडण आहे का हे भांडण राजकीय सुद्धा नाही हे वैचारिक आयडियोलॉजिकल भांडण आहे आणि ते तसंच राहायचं म्हणून मी आम्हाला बघून आम्हाला बघून प्रत्येकाला मागे फिरावंच लागेल हे तुम्हाला संध्याकाळी दिसेल तुम्हाला आज भेटले मला आज, आज माझे अजित पवार भेटले जयंतराव पाटील भेटले शेखा पक्ष जयंत पाटील भेटले रमेश चिंतेला भेटले काँग्रेसचे सगळे नेते राष्ट्रवादीचे भेटले उद्धवजींना भेटले चांगला माहोल आहे ना आणि तो तसाच राहायला हवा महाराष्ट्राची परंपरा आहे या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये विषयाचा प्रवाह कोणी सुरू केला असेल तर तो दुर्दैवानं भारतीय जनता पक्षानं सुरू केला नाहीतर हा महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत निर्मळ होत मतदानाच्या प्रतीक्षेत आहेत निवडणूक आयोगाकडे हे प्रकरण गेलेलं आहे जायलाच पाहिजे अनिल देशमुख तुरुंगात होते त्यांना मतदानाचा अधिकार ह्याच निवडणूक आयोगानं नाकारला होता नवाब मलिक यांना एकदा हा मतदानाचा अधिकार नाकारला होता जर निवडणूक आयोग तटस्थ विपक्ष असेल आज गणपत गायकवाड़ गायकवाड़ा मतदान करू देना नहीं उम्मीदवार जीतेंगे महाविकास आघाड़ी के, के तीन उम्मीदवार है तीनों जीत रहे हैं प्रज्ञा साधव कांग्रेस मिलिंद नार्वेकर शिवसेना और जयंत पाटिल हमारे है महाविकास आघाड़ी के बहुत ही कंफर्टेबली उनकी जीत हो रही है सर गणपत गायकवाड़ को जो परमिशन दी गई करने की फ्रॉड है ये अनिल देशमुख जी गृह मंत्री थे जेल में रहे उनको वोटिंग के लिए आने के लिए परमिशन इस चुनाव आयोग ने नहीं दिया यही कोर्ट था नवाब मलिक साहब को नहीं दिया लेकिन गणपत गायकवाड़ साहब को मिल रहा है तो उसका मतलब आप समझ लीजिए अजित बाकी लोगों से मिला जुड़ना होता है एक साथ काम किया इतने सालों से हमारा थोड़ा उनका व्यक्तिगत झगड़ा है पर्सनल वॉर है ल हैकांत पाटिले चंद्रकांत पाटिल आपको मिलने के लिए वापस पीछे आए अरे ना प्रश्न विचार वापस आपके आपके मिलने के लिए पीछे आए तो आप उनको बोला कि हमको वापस एक बार एक साथ आना चाहिए एक साथ चाय पीने को आना चाहिए वो दिन हमने एक साथ चाय नहीं दरमियान मविया से तीनों ही उम्मीदवार